Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर शुभ गुरुवार तुम्हाला सगळ्यांना. प्रशांतजी आणि प्रतीक दोघांनाही साईटवर जायचं होतं, त्याच्यामुळे मी उठल्याबरोबर त्यांना ब्रेकफास्ट करून दिला आणि घराची क्लिनिंग वगैरे सगळी बाकी आहे. तुम्ही शॉर्ट्स बघितला असेल तर मी देखील ब्रेकफास्ट केला आणि आता भांडी घासली. आता मी घरं झाडून क्लीन करणार आहे. तर 2 दिवसापासून मिनी ब्लॉग टाकते, 2 दिवसापासून म्हणजे कालपासून. I hope की तुम्ही बघितला असेल आणि जर तुम्ही बघितला असेल प्लीज मला कमेंट करून सांगा की छान वाटतं का, बनवत जाऊ का मी, कारण शॉर्ट्सचा जमाना आहे, बऱ्याच कॉन्टेंट क्रिएटर बनवता. माझ्या एक दोन चांगल्या मैत्रिणी आहे कॉन्टेंट क्रिएटर, त्यांनी पण मला हा सल्ला दिला की तू बनवत जा बुवा मिनी ब्लॉग. तर मी म्हटलं चला आपणही जे चाललं आहे त्याबरोबर आपणही सुरुवात केली पाहिजे. तर नक्कीच तुम्ही बघितले नसेल तर बघा आणि मला सांगा पण की कसं वाटतंय. तर चला आता सगळ्यात पहिले मी घरं झाडून पुसून घेते, आंघोळ वगैरे करते. रात्री भरपूर असं तेल लावून घेतलेलं आहे केसांना मी. हे बघा चोटी बघा. असं एक आहे, जेव्हा मी दुर्लक्ष करते ना माझी स्किन आणि हेअर खराब व्हायला लागतात लगेच, पण जशीच मी काळजी घ्यायला लागते ते लगेच कंट्रोलमध्ये पण येतात. तर मी नक्कीच काळजी घेईल माझ्या हेअरची आणि स्किनची आणि लवकरच चांगली करेल अजून. तर चला आता एकदा घर आवरून घेते. कानामध्ये इयरफोन आहे कारण की मी सकाळी सकाळी देवाचं ऐकते, ज्याच्याने मला खूप छान वाटतं, म्हणून माझ्या कानामध्ये तुम्हाला इयरफोन दिसतोय. आंघोळ वगैरे माझे करून झालेली आहे. कुर्ती मी वेअर केली आहे. छान वाटतं मधून मधून इंडियन ड्रेस वेअर करायला. शक्यतो मी प्रयत्न हा करत असते सोमवार गुरुवार इंडियन ड्रेस वेअर करायचा. त्यात एका मैत्रिणीने कमेंट केला आहे की वेस्टर्नमध्ये तू जास्त छान दिसते, पण ठीक आहे चला, एकच मी कुठलं तरी ड्रेसिंग केलं तर तुम्ही बोर व्हाल म्हणून मग थोडासा चेंज माझ्यासाठी पण चांगला आहे आणि मग बघणाऱ्यासाठी पण चांगला आहे. तर आता आंघोळ वगैरे माझी करून झालेली आहे. आता मी देवांची पूजा करून घेते आणि मग नंतर लंच बनवेल. आता लागतील तेवढ्याच कर पप्पांपुरत्या, मग मी पराठे करून घेते.
Okay mamma.
ही बघा आपली करीना, सर्दी झाली तिला कालच्या स्विमिंगमुळे, पोळ्या करते.
आणि यहाँ पर बन रहे हैं डिलिशियस पनीर पराठे बाय my delicious mummy K hand.
प्रतीक करीनासाठी मी पनीर पराठे बनवते. प्रशांतजींनी भाजी पोळी खाल्ली, मी पण पनीर पराठेच खाईल.
हाय गाईज, मला मम्मी जाऊ नाही देते गाईज, तरी मी जाणार आहे.
नाही, मी हिला जाऊ नाही देणार गाईज.
एक सेकंड, मला त्यांच्याशी जनरली बोलायचं आहे आणि त्यांचं ओपिनियन घ्यायचं आहे.
हां बोल ना मग.
ठीक आहे, मी घरी आली आहे, पण आता अगर मी दिवसभर तुमच्याबरोबर टाइम स्पेंड करते, मग मी आहेच एक ऑलमोस्ट अर्धा महिना आहे मी इकडे, मी रोज तर राहणार आहे. मग मी 2 तास बाहेर गेली तर काय प्रॉब्लेम आहे?
गाईज तुम्हीच सांगा आता, ही करीना तिकडे पुण्याला शिक्षणाच्या निमित्त राहते, फ्रेंड्सला भेटते आणि भेटलंच पाहिजे फ्रेंड्सला, माझं त्याच्याबद्दल काही नाही. आता इथे आली रे आली, कैला ठाण्याच्या फ्रेंडबरोबर भेटायचं असतं. बाय the way तिला आता सांगितलं नव्हतं, आत्ता मला बोलता बोलता आठवलं. मला लास्ट टाईम आली बघा स्टडी करायला कॅफेत जायची, तर एक दोन मैत्रिणींनी म्हटलं होतं ना कॅफेत कोण स्टडीला जातं असं.
आता मीचं काय म्हणणं,
मी त्यांना सांगते, जे जय बोलले होते.
माझ्या ठाण्यातल्या फ्रेंड बरोबर मी बॅडमिंटन खेळायला जाऊ का? एक तर हिची इम्युनिटी पॉवर खूप वीक आहे, ही लवकर हिला सर्दी होते, लवकर आजारी पडते, बाहेर मोसम चांगला नाही.
बॅडमिंटन कवर्ड असतं, फ्रेंड्स गेले की ते बाहेर सोडून.
कवर्ड असतं पण घराबाहेर पडली म्हणजे हवामान वगैरे.
नाही,
तर हिला मी सांगते की नाही, मी तुला नाही जाऊ देणार. ही बघा बस लॅपटॉप घेऊन बसली आहे, काहीतरी करते.
पण मी जाईल, मी जाणार आहे गाईज.
आता मी लंचचे भांडे घासते. मी लंच केल्यानंतर व्हिडिओ एडिट करायला बसली होती आणि आता मी व्हिडिओ जस्ट पब्लिश केला. जेवणाची भांडे वगैरे घासून घेते, तिची घासलेली लावून देते नाश्ता चहा पाण्याची, आणि मग लंचची भांडे घासते.
आंबा खाऊन झाला.
गाईस, आम्ही दोघी, करीनाला नाही माहिती, आत्ता तिलाही कळेल की आमच्या घरच्या शेतातले पिकलेले कैऱ्यांचे आंबे आम्ही खात आहोत.
कोणत्या कोणाच्या?
अंतापूर, अंतापूर, येस, अंतापूरवरून आलेल्या आणि ज्या की खूप गोड आहे. हिला जास्त गोड होती ती मी तिला दिली. आई अशीच असते, जे पूर्ण पिकलेली नव्हती ती मी खाते. तर चला आता आम्ही आमचे हिचा खाऊन झाला, माझा अजून फिनिश करायचा आहे. आणि बाय the way आम्ही सेम व्हिडिओ बघतोय, मी इयरफोन घालून आणि ही
बस 10 मिनिटं वेगळे वेगळे पुढे मागे.
हिचा पुढे चालला आहे आणि मी मागे. आज आहे गुरुवार, त्यामुळे मी इथे स्वामी चरित्र सारामृतचं वाचन करण्यासाठी बसत आहेत. आता 4:15 वाजलेले आहेत संध्याकाळचे. ॲक्च्युली करीना मला जरा वेळापूर्वी बोलली, मम्मा आपण जिमला जाऊ, आणि मी पण विचार केला की हो जाऊ, पण मी आज सकाळीच ठरवलं होतं. आणि मी बऱ्याचदा गुरुवारी स्वामी चरित्र वाचणं प्रिफर करते, मला आवडतं वाचायला. तर मग मी तिला म्हटले नाही तू जा जिमला, मला पारायण करायचं आहे. तर मी आता पारायण करून घेते. संध्याकाळी जर पाऊस नसला तर मग मी 1 तास वॉक करेल. असं इथलं जिम मला आवडत नाही, त्यामुळे मला इंटरेस्ट येत नाही, कारण की जिम प्रचंड प्रचंड छोटं आहे. तर चला आता मी पारायण करून घेते, 1.5 तासात होऊन जाईल माझं पारायण.
हाय गाईज, आत्ता मी चालली आहे जिमला. मी माझी जिम बॅग घेतली आहे, मी जिमचे कपडे पण घातले आहे. आज लेग वर्कआउट करेल मी. मग डेज वाईज अकॉर्डिंग थर्सडेला मी लेग वर्कआउट करते. आणि इथे मम्मी देवाचं वाचते आणि मी येते जिमवरून. I think me badminton खेळायला जाईल, मी त्याचं पण शूट घेईल आणि मग मी तुम्हाला भेटते संध्याकाळी. Bye bye.
जवळजवळ मी 4:15ला पारायण करायला बसली होती. स्वामी चरित्र सारामृतचं पारायण केलं, प्लस 11 वेळेस हनुमान चालिसेचं पठण केलं. तर आता आरत्या करायच्या, 2 मिनटं उभी राहिली जरा, एवढा वेळ बसल्या.
आतापर्यंत वाचत होती.
हां, मी 11 वेळेस हनुमान चालिसा पण वाचते ना.
अरे वा.
केलं का तू वर्कआउट?
हो.
गर्दी होती का खूप?
नाही, मला लोक शिकवत होते पण मला ते पटत नव्हतं. पण मला येतं, मी 2 वर्षापासून जिम केलंय.
<laughs> मुलं मुली दोन्ही?
अंकल आणि एक मुलगा तरी ठीक आहे, त्यांनी काय नाही. ते अंकल बोलले की जिम ट्रेनरची हेल्प कर. म्हटलं एक मिनिट अंकल, याच्यापेक्षा चांगलं.
पण अंकलचा हेतू तर चांगला असेल ना.
जिम ट्रेनरनी केली का मग हेल्प?
मी मागितलीच नाही.
अच्छा, तुझं वर्कआउट झालं का मग छान?
हो, पण खूप इक्विपमेंट्स नसल्यामुळे मला खूप गोष्टी करता नाही आला. जसं मला बारबेलची सवय नाही आहे, मला स्मिथ मशीनची सवय आहे. तर मी स्क्वॉट स्मिथ मशीनवर काय तुम्हाला काही हँडल करायची गरज नसते, नुसतं वरती खाली जा. इथं बारबेल होतं तर माझी अशी एक मोमेंट नंतर आहे ना मी थोडी डगळली.
मग वेट, तू वेट लावलं होतं का साईडला?
हा.
कोण आहे?
पप्पा असतील.
पप्पांचा, प्रशांतजींचा व्हिडिओ कॉल आलाय आम्हाला. आणि गुरुवार असल्यामुळे प्रशांतजी महाराजांच्या दर्शनाला गेले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला, संतांचा मेळा गोपाळाचा. दुरितांचे तिमिर जावो, विश्वधर्म सूर्ये पाहो, जो देवांचील तो दे पाहो, प्राणी जात वर्षत सकळ.
स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
आजही मी पुन्हा छत्री न घेताच खाली उतरली आहे आणि आता संध्याकाळचे 7 वाजले. करीना जिममधून आली आणि फ्रेंड बरोबर कुठे गेली बॅडमिंटन खेळायला, म्हणजे प्रतीक तिला ड्रॉप करायला गेला आहे. मग मी विचार केला, प्रत्येकजण घराबाहेर पडतं काही नाही तर काही निमित्त करून, आपण का वेडासारखं घरातच बसून राहायचं? म्हणून मी म्हटलं चला आज गुरुवार आहे तर आपण श्रीकृष्ण राधाकृष्ण यांचे दर्शन घेऊन येऊ. म्हणून मग सोसायटीमध्ये जे मंदिर आहे ना इस्कॉन टेम्पल, तिथे मी चालली आहे दर्शनाला. प्रशांतजींना घेऊन मी आनंदनगरच्या मठामध्ये जाण्याचा आज विचार करत होते, पण ते कापूरबावडीमध्ये मठ आहे ना, मी गेली होती बघा एकदा प्रशांतजींबरोबर, तिथल्या मंदिरामध्ये प्रशांतजी गेलेले आणि त्यांनी तिथून व्हिडिओ कॉल पण केला होता मला दर्शन घेण्यासाठी. म्हटलं चला आता हे जाऊन आले, तर ते आता तिथल्या मंदिरात होते महाराजांच्या. नाही तर मी ठरवलं होतं की आज प्रशांतजींना घेऊन आनंदनगरच्या मठात जाईल. हां, एका ताईंनी कमेंट केला आहे की ताई तुम्ही गेल्या नाही का मठात? मठात गेली मी, परंतु आनंदनगरच्या मठात नाही गेली. इथे जे कापूर बावडीला आहे ना, तिथे मी गेली होती. आणि मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. पण बघतो आता कुठेही महाराजांचा फोटोच ठेवलेला असतो मोठा, तर मठ आणि मंदिर यात काय फरक आहे? तुम्हाला जर माहीत असेल तर मला कमेंट करून सांगा, कारण मला खरंच नाही माहिती की कुठल्या याला मठ म्हणायचं आणि कुठल्या याला मंदिर म्हणायचं. तर चला आता मी मंदिरात जाते, एकदा 5 मिनिटात पोचेल मी. तसं गुरुवारी आमच्याकडे कुणाला उपवास नसतो, तर म्हटलं चला आता आपण डाळ भात लावूया. प्रतीकने मला सांगितलं होतं की तो हिरव्या मुगाचे घावणच खाणार आहे आणि करीना बोलली की मी डाळ पोळी खाईल. ती एका वेळेस भात आणि पोळी नाही खात, ती पोळी खाल्ली तर फक्त पोळीच खाते, नाही तर भात खाल्ला तर भातच खाते. आणि म्हटलं प्रशांतजींना विचारलं की तुम्ही डाळ भात पोळी खाल का, म्हणजे भाजी करण्याची गरज आहे का? तर ते मला बोलले नाही, नको करू भाजी. मग मी छान अशी घट्ट मस्तपैकी मुगाची डाळ केली आणि गरम गरम डाळीवर आपलं साजूक तूप घेऊन खाल्लं की खूप छान लागते. इवन सगळ्यांनाच डाळ खूप आवडली, सगळ्यांनी तूप टाकून खाल्ली आणि खूप टेस्टी झाली होती. मी डाळ बनवली आणि अजून तिची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्या ज्या वाळलेल्या लाल मिरच्या असताना, माझ्याकडे कश्मीरी नाही बेडगी लाल मिरची आहे वाळलेल्या, तर त्या पण मी मस्त अशा तडका पॅनमध्ये साजूक तुपामध्ये 2 मिरच्यांचे 4 तुकडे करून तो पण असा तडका बनवून वरून डाळीवर टाकला होता, तर त्याच्यामुळे खूप टेस्टी लागली डाळ. आणि प्लस मी कुकरमध्ये एका डब्यात बटाटेही उकडून ठेवले, म्हटलं बघू उद्या कामं येतील आलू पराठे वगैरे करायला, कारण की माझ्या कुकरला 3 डबे आहेत, ॲट अ टाईम 3 पदार्थ होऊन जातात, गॅसची बचत होते. तर मी बटाटे पण लावून दिले, परंतु आलू पराठे काय मी आलूची भाजी मी काय केली नाही, कारण की कोणीच तशी डिमांड केली नव्हती. मग मी पण काय करत नाही बसली, म्हटलं ह्याच बटाट्यांचे उद्या आपण आलू पराठे करू पोरांना.
हा.
With the singular objective of promoting my brand, which
हा, आता बोल.
कसे आहेत थालीपीठ? छान आहे का?
छान आहे, छान आहे, खूप टेस्टी.
मी आता पहिला बाईट घेते.
गाईज आता रात्रीचे 10:45 वाजलेले आहे आणि माझं किचनमधलं सगळं काम करून झालं, भांडी वगैरे घासून झाली. आणि जेव्हाही ते गुरुवारी बऱ्याचदा माझा प्रयत्न तसाच प्रयत्न हा असतोच की स्वामीचरित्र सारामृतचं पारायण करायचं, आणि ज्या गुरुवारी मी वाचते ना मला खरोखर खूप छान वाटतं. आणि हो, मागे मी एका व्हिडिओत बोलली होती की पूजा करता करता माझं डोकं दुखणं बंद होऊन जातं. मग एका मैत्रिणीने कमेंट केला की हॅपी हार्मोन्स रिलीज होता, एकदम बरोबर. आणि मी तर असंच सांगेल, जेव्हाही आपल्याला काही टेन्शन असेल, स्ट्रेस असेल, असं तर रोज करायलाच पाहिजे आणि आपण प्रत्येकजण करतो, खास करून गृहिणी घरातल्या, की त्या देवांची पूजा वगैरे ज्या हाऊसवाईफ वर्किंग वुमेन असतील त्या पण करतच असणार डेफिनेटली. तर आपण करतोच पूजा पाठ वगैरे, परंतु नित्यनियमाने जर सगळ्या हे पाळून केल्या, सकाळ संध्याकाळ पूजा, आरती, साफसफाई, स्वच्छता वगैरे, दीप धूप सगळ्या गोष्टी जर केल्या ना, तर घरामध्ये खरोखर पॉझिटिव्हिटी राहते आणि शांतता राहते आणि सगळे हॅपी राहतात. तर मी तर तुम्ही बघू शकता, मी पूर्वी ना मला सवय होती, म्हणजे आपण सकाळी ब्रश करतो तेव्हा आपण पूर्ण फेस वॉश करतो, त्याच्यानंतर आपण आंघोळ करतो तेव्हा आपण तयार होतो. आणि मी संध्याकाळी 4-5 वाजता परत तोंड हातपाय वगैरे धुवून फ्रेश व्हायची, तेव्हा परत तयार व्हायची. तयार होणं म्हणजे पूर्वी काय फेअर अँड लवली क्रीम लावायची, त्याच्यावर पावडर चोपडून घ्यायची आणि परत रात्रीचा चेहरा धुवून टाकायची. पण आता मी जसं नोटीस करते खूप दिवसापासून, संध्याकाळी मी जेव्हा संध्याकाळची पूजा वगैरे करते ना, तर नळाखाली जाऊन पाय वगैरे धुवून येते, हातपाय वगैरे धुते, चेहऱ्याला मात्र मी टच नाही करत. तर आंघोळ झाल्यावर जी मी रेडी झालेली असते तर तीच असते. पण मी आता झोपताना मग छान फेस वॉश करते आणि रेटेनॉल सिरम अप्लाय करते आणि नंतर मॉइश्चरायझर छान असं अप्लाय करते. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी जे बोलली होती की मला तो कमेंट आला होता, तर खूप सगळ्या मैत्रिणींनी म्हटलं की तू खूप छान दिसते, तू खूप छान दिसते. तर thank you so much. बऱ्याच मैत्रिणी अशाही म्हटलं की तू 50ची वाटत नाही, तर तो तुमचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. आपण जसा चष्मा लावला आपल्याला दुनिया तशीच दिसणार आहे. तर तुमचा बघण्याचा दृष्टिकोन छान असल्यामुळे मी तुम्हाला छान दिसते. तर एवढं सगळं प्रेम तुमचं आणि एवढे छान छान कमेंट, तर खरोखर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला आता मी फेस क्लीन करते, नाईट स्किन केअर करते आणि झोपते. Bye, love you all, take care, good night.